Hello friends, PrayagaInstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. combine exam प्रिपरेशन्समध्ये जे आपण लेक्चर्स या ठिकाणी तुमच्यासाठी पुरवत आहोत, त्यामध्ये जी एक्झाम होणारी आहे या एक्झाम ओरिएंटेड दृष्टिकोनाने जे काही क्वेश्चन्स असतील ते क्वेश्चन्स तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. आणि महत्त्वाची एक गोष्ट, हेच प्रश्न परीक्षेत येतील असं काही नाही आहे, परंतु या प्रश्नामुळे निश्चितच तुम्हाला हा परीक्षेमध्ये फायदा हा थोडक्यात होणार आहे. त्यामुळं तुमच्यासाठी जे काही क्वेश्चन्स आहेत, जे की काही ठरलेले विषय असतात, जसं की इतिहास असेल, भूगोल असेल किंवा राज्यशास्त्र असेल किंवा विज्ञान असेल. आता विज्ञानचे थोडक्यात कमी प्रश्न हे रिपीट रिपीट होऊ शकतात, त्यामध्ये 2 ते 3 प्रश्न हे सारखे रिपीट होऊ शकतात विज्ञानामधले. परंतु इतिहास असेल, भूगोल असेल आणि राज्यशास्त्र असेल, यामध्ये मॅक्झिमम चान्सेस असतात की रिपिटेशन्स त्या क्वेश्चन्सचं होत असतं. ठीक आहे, तर त्यामुळं आपण जिओग्राफीशी रिलेटेड जे लेक्चर्स आहेत ते तर अपलोड केलेलेच आहेत एक बेस्ट क्वालिटीमध्ये. राज्यशास्त्राचे सुद्धा तुम्हाला मॅडम लेक्चर्स घेणार आहेत आणि त्यामध्ये इतिहास जे आहे या इतिहासाच्या संलग्नामध्ये आपण एक जवळपास 2 ते 3 लेक्चर्स असे बनवणार आहोत की त्याद्वारे तुम्हाला जवळपास एक 150 ते 200 क्वेश्चन्स तुमचे त्या ठिकाणी तयार होणारे आहेत. त्यामुळं आजच्या लेक्चर्समध्ये जवळपास नियर अबाउट 50 क्वालिटी क्वेश्चन्स आपण इतिहासच्या बाबतीमध्ये बघणार आहोत. त्यावरती डिस्कशन तर काही होणार नाही, परंतु क्वेश्चन विथ आन्सर आपण थोडक्यात बघणार आहोत, जेणेकरून रिव्हिजनसाठी तुम्हाला फास्ट त्याचा इम्पॅक्ट हा होऊ शकेल. ठीक आहे, तर आपल्या लेक्चर्सला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, जोड्या लावून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यामध्ये कानपूर, झाशी, बनारस आणि दिल्ली हे दिलेलं आहे. पुढे ह्युरोज, कर्नल नील कॅम्पबेल आणि विल्यम हडसन हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी जो उठाव झालेला होता त्याचे कॅप्टन कोण होते, मुख्य कोण होते, त्या ठिकाणी ते देण्यात आलेलं आहे. ऑप्शन खाली दिलेली आहे. त्यामध्ये कानपूरचं जर बघितलं तर कानपूरमध्ये कॅम्पबेल होते, झाशीमध्ये बघितलं तर झाशीमध्ये ह्युरोज होते, बनारसमध्ये बघितलं तर कर्नल नील होते आणि दिल्लीमध्ये जर बघितलं तर विल्यम हडसन हे या ठिकाणी होते. आता बऱ्याच जणांना सगळ्यांनाच हे कॅप्टन्स माहीत नसले तरी चालू शकतं. काही ठिकाणी मुख्य मुख्य हे तुम्ही लक्षात ठेवू शकता, जसं की दिल्ली ल ल आलेलं आहे तर ते दिल्लीचं विल्यम हडसन किंवा हॉडसन हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि झाशीचं तर ह्युरोज हे एक तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल. ठीक आहे, आता यामध्ये जे आन्सर आहे हे ऑप्शन नंबर 3 यामध्ये आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली होती? आन्सर तुम्ही सुद्धा काढलं व्हिडिओ पॉज करून तरी चालेल आणि टॅली करायचा आहे, किंवा जो शेवटी तुम्ही स्कोअर हा डिस्प्लेसुद्धा आम्हाला करू शकता किंवा कमेंटसुद्धा यामध्ये करू शकता. ठीक आहे, एक थोडक्यात तुम्हाला सुद्धा ते करायला किंवा ऑनलाईन टेस्ट दिल्यासारखं ते वाटेल. यामध्ये स्त्री विचारवती, सार्वजनिक सभा, सत्यशोधक सभा आणि परमहंस सभा. तर सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी स्त्री विचारवती या नावाची सामाजिक संस्था स्थापन केलेली होती. पुढे नंतर बॉम्बे असोसिएशन या संस्थेच्या स्थापनेचा उद्देश काय होता असा प्रश्न आहे. त्यामध्ये ऑप्शन्स वाईज ऑप्शन्स दिलेली आहेत पुन्हा.
हिंदी लोकांचा राज्यकारभारात समावेश असावा याची दखल घेणे, हिंदी लोकांचा राज्यकारभारामध्ये समावेश नसावा हे पाहणे, इंग्रजांविरुद्ध सत्याग्रह करावा हे ठरवणे आणि सनदशीर मार्गाने लोकांची गाऱ्हाणी सरकारपर्यंत पोहोचविणे. आता बॉम्बे असोसिएशन आहे, या बॉम्बे असोसिएशन संस्थेचा जो उद्देश आहे तो जवळपास हिंदी लोकांना राज्यकारभारामध्ये समावेश असावा याची दखल घेणे हा तर आहेच, पण सनदशीर मार्गाने लोकांची गाऱ्हाणी सरकारपर्यंत पोहोचवणे हे एक सर्वात महत्त्वाची मागणी यामध्ये आहे. त्यामुळे ऑप्शनमध्ये जर बघितलं तर अ आणि ड हे त्याचा आन्सर राहणार आहे. त्यामध्ये उद्देश तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त महाराष्ट्र सभाची स्थापना कोठे झाली? मुंबई व पुणे, मुंबई, मराठवाडा आणि बेळगाव. यामध्ये पर्यायी उत्तरसुद्धा दिलेली आहेत. संयुक्त महाराष्ट्र सभेची जी स्थापना आहे ही मुंबई या ठिकाणी झालेली आहे. ऑप्शन नंबर 2 याचा आन्सर राहील. ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा क्रांतिकारकांना कोणत्या नाटकामुळे मिळाली? आता खूप प्रश्न जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, थोडंसं कंटेंटच्या ऑदरचा आहे, परंतु तुम्ही जर एखादं कंटेंट बेस किंवा तुम्ही जर बुक जे आहे हे थोडंसं डिटेल्समध्ये वाचलेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी थोडासा उल्लेख हा सापडला असेल. ब्रिटिश सत्तेविरुद्ध कीचकवध, सुभद्राहरण, सौभद्र आणि कटाळ काळजात घुसली हे ऑप्शन्स आहेत. तर त्यामध्ये ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याची जी प्रेरणा आहे क्रांतिकारकांना ती कीचकवध या नाटकामधून मिळालेली होती. ऑप्शन नंबर फर्स्ट याचा आन्सर राहील. न्यू इंग्लिश स्कूल पुणेचे संस्थापक सदस्य कोण होते असा नेक्स्ट प्रश्न आहे. लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलचे संस्थापक सदस्य म्हणजे स्थापना करतानाचेच सदस्य जे होते ते लोकमान्य टिळक, गोपाल गणेश आगरकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर होते. या तिघांचाही ऑप्शन्स 3मध्ये दिलेला आहे, ए, बी आणि सी म्हणजेच अ, ब, क. तर ऑप्शन नंबर 3 याचा आन्सर राहील. पुढे अयोग्य जोडी निवडायची आहे. इल्बर्ट बिल लॉर्ड रिपनच्या काळात झालं, खालसाकरणाचे तत्व लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये झालं, बंगालची फाळणी लॉर्ड कर्झनने केली, पण काँग्रेसची स्थापना जी आहे ती लॉर्ड लिटन यांच्या काळात झालेली नाही. अयोग्य जोडी तीच आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोकमान्य टिळकांशी संबंधित खालील घटनांची कालानुक्रमे रचना करा व योग्य पर्याय निवडा. साराबंदी मोहीम, गणेश उत्सव, होमरूल लीग आणि शिवाजी उत्सव. तर यामध्ये गणेश उत्सव जो आहे हा सर्वात पहिल्यांदा झालेला आहे 1893मध्ये, लोकमान्य टिळकांशी संबंधित आहे तो. त्यानंतर शिवाजी उत्सव झाला 1895मध्ये, त्यानंतर साराबंदीची मोहीम झाली 1917मध्ये आणि सगळ्यात शेवटी होम रूल लीगचं झालं. तर यामध्ये ऑप्शन नंबर 3 याचा आन्सर राहणार आहे, लोकमान्य टिळकांशी संबंधित कालानुक्रमांच्या घटना. पुढे नंतर 1857च्या उठावामध्ये खानदेशातील भिल्लांचे नेते कोण होते?
काझीसिंग नाईक, भीमा नाईक, भागोजी नाईक आणि दौलत सिंग. तर यामध्ये 1857च्या उठावामध्ये खानदेशातील जे भिल्लांचे नेते होते त्यामध्ये काझीसिंग नाईक होते, भीमा नाईक होते, भागोजी नाईक देखील होते आणि दौलत सिंग देखील होते. वरीलपैकी सर्व पर्याय यामध्ये योग्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोठे आदिवासी भिल्लांचा उठाव तीव्र स्वरूपाचा होता? म्हणजे कुठं आदिवासी भिल्लांचा उठाव जो आहे हा तीव्र स्वरूपाचा होता? खानदेशात, नगर जिल्ह्यात, कोल्हापूरमध्ये आणि सोलापूरमध्ये. तर या ऑप्शन्समध्ये खाली ऑप्शन्स दिलेली आहेत. खानदेशात तर आदिवासी भिल्लांचा उठाव तीव्र स्वरूपात होताच, त्यासोबत अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तो खास करून होता. त्यामुळे ऑप्शन नंबर फर्स्ट हे त्याचा आन्सर राहील. पुढे भारतीय राष्ट्रसभेचे ग्रामीण भागातील प्रथम अधिवेशन फैजपूर काँग्रेसचे अध्यक्षपद कोणी भूषविले? आता ग्रामीण भागातील प्रथम अधिवेशन जे आहे हे फैजपूर या ठिकाणी झालं, जिल्हा जळगावमध्ये. त्याचे जे अध्यक्षपद होते हे कोण होते? जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल आणि एम.एन. रॉय. तर यामध्ये जवाहरलाल नेहरू हे त्याचे अध्यक्ष होते. भारत छोडो आंदोलनात देशात कोठे प्रतिसरकारची स्थापना करण्यात आली? त्यामध्ये बालिया, मिदनापूर, सातारा आणि वरील सर्व पर्याय योग्य आहे. तर प्रतिसरकार या सर्व ठिकाणी करण्यात आलेलं होतं. ऑप्शन नंबर 4 हे त्या ठिकाणी त्याचा आन्सर राहणार आहे. पुढे लॉर्ड कर्झन कालीन रॅले आयोग जो आहे याचा संबंध कशाशी आहे? प्राथमिक शिक्षणाशी, माध्यमिक शिक्षणाशी, उच्च शिक्षणाशी आणि दुष्काळाशी. तर यामध्ये उच्च शिक्षणाशी लॉर्ड कर्झनकालीन रॅले आयोग होता, याच्याशी उच्च शिक्षणाशी हायर एज्युकेशनसाठी तो संबंधित होता. पुढे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनचे संस्थापक सदस्य कोण होते? के.टी. तेलंग, फिरोज शाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी, म. ग. रानडे. यामध्ये के.टी. तेलंग, फिरोज शाह मेहता आणि बदरुद्दीन तय्यबजी हे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनचे संस्थापक सदस्य होते. ऑप्शन नंबर 3 हे त्याचा आन्सर राहील. पुढे नंतर 1839मध्ये पुणे या ठिकाणी कोणी उठाव केला असं दिलेलं आहे. त्यामध्ये कोळ्यांनी, भिल्लांनी, वारल्यांनी आणि कथकऱ्यांनी. त्यामध्ये 1839मध्ये पुण्यामध्ये जे साल आहे आणि जे ठिकाण आहे त्याच्याशी रिलेटेड जर बघितलं तर कोळ्यांनी त्या ठिकाणी उठाव हा केलेला आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट हे त्याचा आन्सर राहणार आहे. आता नेक्स्ट बघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खालील कोणते राजकीय पक्ष स्थापन करून निवडणुकांमध्ये उमेदवार उभे केले? बहिष्कृत हितकारणी सभा, रिपब्लिकन पक्ष, स्वतंत्र मजूर पक्ष आणि schedule caste federation. Doctor Babasaheb आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारणी सभा, स्वतंत्र मजूर पक्ष जे आहे यामध्ये खास करून राजकीय पक्ष म्हणून स्थापन केलं आहे आणि निवडणुकांमध्ये उमेदवार उभा केलं असा प्रश्न आहे. स्वतंत्र मजूर पक्ष तर केलेलंच आहे आणि शेड्यूल कास्ट फेडरेशन हे दोन पक्ष त्यांनी निवडणुकींसाठीच खास करून राजकीय पक्ष म्हणून उमेदवारी करता उभे केलेले होते. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 हे त्याचा आन्सर राहणार आहे.
पुढे 1757च्या प्लासीच्या युद्धामध्ये इंग्रजांना विजय मिळाला, त्याचं कारण काय होतं? बंगालचा नवाब शेजारील प्रांतात गेला होता. इंग्रजांना मोठी मदत मीर कासिमनं केली होती. नवाबाचा सेनापती मीर जाफर हा इंग्रजांना फितूर झाला होता आणि नवाबाच्या दरबारात भ्रष्टाचार व गोंधळ निर्माण झाला होता. आता चारही विधानं दिलेली आहेत, चारही विधानं तुम्हाला डिटेल्समध्ये रीडिंग जर असेल तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल किंवा प्लासीचं युद्ध जे आहे यामध्ये इंग्रजांना कशा पद्धतीने विजय मिळालेला होता त्याची कारणं ही तुम्हाला जर माहीत असली तर निश्चितच तुम्हाला याचा आन्सर येईल. खूप सोपं आहे. यामध्ये खास करून नवाबाचा सेनापती जो मीर जाफर होता हा इंग्रजांना फितूर झालेला होता आणि नवाबाच्या दरबारामध्ये भ्रष्टाचार असेल किंवा गोंधळ असेल यांचं जे प्रमाण होतं हे त्या ठिकाणी वाढलेलं होतं आणि हेच कारण खास करून इंग्रजांना विजय मिळण्याचं त्या ठिकाणी ठरलेलं होतं. ऑप्शन नंबर सी आणि डी म्हणजेच ऑप्शन नंबर क आणि ड हे त्या ठिकाणी आन्सर राहणार आहे. पुढे भारतीय स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार इंग्रजांनी संस्थानिकांबाबत केलेली तरतूद म्हणजे सर्व संस्थानिकांनी आपले राज्य भारतातच सामील करावे, संस्थानिकांचे राज्य आपोआपच नष्ट होईल, संस्थानिकांनी भारत किंवा पाकिस्तानमध्ये सामील व्हावे अगर स्वतंत्र राहावे आणि इंग्रजांनी संस्थानिकांशी केलेले सर्व करार रद्द होतील. आता यामध्ये कुठलं विधान बरोबर आहे हे आपल्याला बघायचं आहे. स्वातंत्र्याच्या कायद्यानुसार इंग्रजांनी संस्थानिकांबाबत कुठल्या कुठल्या तरतुदी केलेल्या होत्या, तर संस्थानिकांनी भारत किंवा पाकिस्तानमध्ये सामील व्हावे अगर स्वतंत्र राहावे अशा ठिकाणी एक तरतूद होती आणि इंग्रजांनी संस्थानिकांशी केलेले सर्व करार त्या ठिकाणी रद्द होतील हे पण त्यामध्ये होतं. त्यामुळं क आणि ड हे त्या ठिकाणी ऑप्शन्स बरोबर राहतील. पुढे 1799मध्ये रणजित सिंगाने लाहोर जिंकून आपले राज्य स्थापन केले. राजा रणजित सिंग याबाबत कोणती विधाने बरोबर आहेत? तो एक महत्त्वाकांक्षी राजा होता. त्याने युरोपियन पद्धतीने लष्कर तयार केले. इंग्रज, नेपाळ व अफगाणिस्तानचे राजे हे रणजित सिंगाचे शत्रू होते आणि लॉर्ड वेलस्ली याने रणजित सिंगाबरोबर करार केला. तर यामध्ये 1799मध्ये रणजित सिंगाने लाहोर जिंकून आपले राज्य तर स्थापन केलेच आहे. राजा रणजित सिंग बाबत कोणती विधानं यामध्ये बरोबर आहेत? त्यामध्ये तो महत्त्वाकांक्षी राजा होता, युरोपियन पद्धतीने लष्कर गोळा केलं, अफगाणिस्तानचे राजे रणजित सिंहांचे शत्रू होते, लॉर्ड वेलस्ली यांनी रणजित सिंगाबरोबर करार केला होता. हे सर्वची सर्व विधानं या ठिकाणी कशी आहेत राजा रणजित सिंग बरोबरची योग्य आहेत. 1773मध्ये ब्रिटिश सरकारने रेग्युलेटिंग ॲक्ट भारतात लागू केला. त्यानुसार सर्वच जनतेला मतदानाचा अधिकार मिळाला. गव्हर्नर जनरलच्या कौन्सिलची सदस्य संख्या 4 झाली. मुंबई व मद्रासच्या गव्हर्नरना युद्ध करण्याचा अधिकार राहिला नाही आणि दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालय स्थापन करण्यात आले. तर 1773मध्ये ब्रिटिश सरकारने रेग्युलेटिंग ॲक्ट भारतामध्ये लागू केला. याच्या संबंधित योग्य विधान बघितलं तर गव्हर्नर जनरलच्या कौन्सिलची सदस्य संख्या 4 झाली आणि मुंबई व मद्रासच्या गव्हर्नरला युद्ध करण्याचा अधिकार राहिला नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचा आन्सर राहणार आहे. पुढे वर्धा शिक्षण योजना म्हणजेच खाजगी शिक्षण योजना, मूलभूत शिक्षण योजना, उच्च शिक्षण योजना आहे का ग्रामीण शिक्षण योजना आहे? तर वर्धा शिक्षण योजना ही मूलभूत शिक्षण योजनाशी रिलेटेड आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पुढे, दत्तक वारसा नामंजूर या तत्वानुसार लॉर्ड डलहौसीने महाराष्ट्रातील कोणते संस्थान सर्वात प्रथम खालसा केले? तर यामध्ये नागपूर, सातारा, कोल्हापूर आणि सावंतवाडी आहे. बऱ्याच वेळेस प्रश्न हा परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. दत्तक वारस नामंजूर जे आहे लॉर्ड डलहौसीने केलेलं होतं ते सर्वात पहिलं महाराष्ट्रातील संस्थान म्हटलं तर सातारा आहे. ओके, पुढे दोन विधानांवरती विचार करायचा आहे. आनंद वाघमारे यांनी निजामाविरुद्ध मराठवाड्यामध्ये जनजागृती औरंगाबाद येथून मराठवाडा साप्ताहिक प्रसिद्ध करून केली आणि हैदराबाद स्वातंत्र्य आंदोलनाची सुरुवात हैदराबाद शहरातील वंदे मातरम सत्याग्रह चळवळीने करण्यात आली. तर दोन विधानं जी दिलेली आहेत ही दोन्ही विधानं या ठिकाणी थोडक्यात बघितली तर आपण थोडीशी चूक आहेत. आता नेक्स्ट क्वेश्चनमध्ये बघूया. हैदराबादच्या निजामाने लॉर्ड वेलस्ली बरोबर करार करून तैनाती फौज स्वीकारली, कारण निजामाच्या संस्थानाला टिपू सुलतानपासून धोका होता, निजामाला फ्रेंचाची भीती वाटत होती, निजामाला मराठा सत्तेकडून धोका होता आणि निजामाचे सामर्थ्य कमी होते. तर हैदराबादच्या निजामाने लॉर्ड वेलस्ली बरोबर जो करार केलेला होता, तैनाती फौज जो स्वीकारलेली होती, त्याचं कारण होतं की निजामाच्या संस्थानाला टिपू सुलतानपासून तर धोका होताच होता, पुढे निजामाला मराठा सत्तेकडून धोका होता आणि निजामाचे सामर्थ्य थोडक्यात एक प्रकारे कमी होतं, फ्रेंचाची भीती वाटण्याचं कारण त्यामध्ये नव्हतं. त्यामुळं जी फौज जी स्वीकारली हैदराबादच्या निजामाने लॉर्ड वेलस्ली बरोबरची, ती अ ब अ क आणि ड या विधानांवरून त्याचं कारण आपल्याला स्पष्ट होते. पुढे गव्हर्नर जनरल लॉर्ड वेलस्ली यांनी भारतामध्ये तैनाती फौज पद्धत सुरू केली. ज्या राजांनी ही फौज स्वीकारली त्यांना कंपनीचे अधिपत्य मान्य करावे लागे, कंपनीने आपला प्रदेश बहाल केला, कंपनीच्या सैनिकांचा खर्च करावा लागे, कंपनीने बक्षिसे देऊन पदव्या बहाल केल्या. तर कंपनीचे आधिपत्य त्यामध्ये तैनाती फौजेच्या पद्धतीमध्ये राजांना मान्य करावं लागायचं आणि कंपनीच्या सैनिकांचा खर्च करावा लागायचा. ऑप्शन नंबर 3 हे त्याचा आन्सर या ठिकाणी राहणार आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. त्यामध्ये ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवलेले होते? खूप सिंपल क्वेश्चन आहे, वन लाईनर क्वेश्चनच एक्झाममध्ये आले तर तुम्ही लवकरात लवकर ते फास्ट सॉल्व आउट करून घ्यायचे आहेत फर्स्ट अटेम्प्टमध्ये. ओके, ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवलं? ठाणे, अंदमान, मंडाले आणि एडन. त्यामध्ये एडन हे त्याचं उत्तर आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या संस्थांची स्थापना दादाभाई नौरोजी यांनी केली होती? Jnanprasarak Mandali, Bombay association, London Indian association आणि ईस्ट इंडिया असोसिएशन. तर त्यामध्ये कोणत्या संस्थांची स्थापना दादाभाई नौरोजी यांनी केलेली होती? सर्वच्या सर्व संस्थांची स्थापना जवळपास दादाभाई नौरोजी यांनी केलेली होती. त्यांचा हातभार त्या सर्व योजनेमध्ये होता. भारतात रेल्वेचे जाळे उभारण्याकरिता लॉर्ड डलहौसीने नियोजन केले, कारण भारताच्या अंतर्गत भागातून निर्यातीसाठी कच्चा माल मिळवण्यात सहजता यावी, ब्रिटिश भांडवली गुंतवणुकीवर नफा कमविण्याकरता मार्ग उपलब्ध करून देण्यासाठी, भारतात स्वस्त व सहज वाहतूक उपलब्ध व्हावी याकरिता. तर रेल्वेचे जाळे उभारण्याकरिता लॉर्ड डलहौसीने जे नियोजन केलं होतं त्यामागील कारण जर बघितलं तर भारताच्या अंतर्गत भागातून निर्यातीसाठी कच्चा माल सहज सहज मिळवता यावा आणि ब्रिटिश भांडवली गुंतवणुकीवर नफा कमविण्यासाठी मार्ग उपलब्ध करून देण्यासाठी यामध्ये लॉर्ड डलहौसीने हे नियोजन रेल्वेच्या जाळ्याचं केलेलं होतं. पुढे सर ॲलन ह्यूम यांनी अखिल भारतीय राष्ट्रीय संघटना स्थापन करण्यासाठी प्रयत्न का केले? ते विचाराने उदारमतवादी होते म्हणून, त्यांना भारतीय लोकांबद्दल तळमळ होती म्हणून, तर त्यांना भारतीय लोकांना सन्मानाने वागवावे असे वाटत होते म्हणून, तर त्यांना भारतीयांना प्रशासनात सहभाग द्यावा असे वाटत होते म्हणून. आता कोणती विधानं बरोबर आहेत ती ऑप्शन्स दिलेली आहेत, अ आणि ब, अ आणि क, अ ब आणि क आणि वरील तीनही पर्याय अयोग्य आहेत. तर यामध्ये स्थापन करण्याचा प्रयत्न जो आहे किंवा विधानं बरोबर जे आहेत हे जर बघितलं तर वरील तीनही पर्याय या ठिकाणी जे दिलेले आहेत म्हणजे अ आणि ब, अ आणि क, अ ब क हे जे विधानं बरोबर आहेत का असं जर दिलेलं आहे ते तिन्ही पर्याय अयोग्य आहेत. त्यामध्ये हे काहीही त्याचं कारण यामध्ये असं काही नव्हतं. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चनमध्ये बघूया. भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल ब्रिटिशांच्या धोरणामध्ये बदल झाला कारण ब्रिटनमध्ये झालेले सत्तांतर, भारतात राष्ट्रवादास झालेले उधाण, द्वितीय जागतिक महायुद्धाचा परिणाम. तर यामध्ये तिन्हीच्या तिन्ही जे कारणं आहेत हे भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल ब्रिटिशांच्या धोरणामध्ये जो बदल झाला त्याच्या संदर्भातले आहेत. त्यामुळं अ ब क हे त्याचा आन्सर या ठिकाणी राहणार आहे. खालीलपैकी कोणत्या सुधारणांवर महाराष्ट्रामध्ये इसवी सन 1849मध्ये स्थापन झालेल्या परमहंस मंडळीचा भर होता? कुठल्या सुधारणा होत्या महाराष्ट्रातल्या त्या? जातीबंधने तोडणे, विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण, मूर्तिपूजा बंदी. आता ऑप्शन्स त्याला दिलेले आहेत अ, अ ब, अ ब क आणि वरील तिन्ही पर्याय अयोग्य आहेत. ठीक आहे. तर 1849मध्ये परमहंस मंडळीची स्थापना जी झालेली होती एका वेगळ्या उद्देशाने प्रेरित झालेली होती ती. वरील तीनही पर्याय या ठिकाणी ती अयोग्य आहेत हे त्याचा आन्सर राहील. पुढे हिंदुस्थान सरकारच्या 1935च्या कायद्याची पार्श्वभूमी कोणत्या घटनांनी तयार केली? मोडीमन समिती, तिचा अहवाल, Simon commission, Nehru report, barrister जिनांचे 14 मुद्दे. यामधील सर्वच्या सर्व जी पर्याय दिलेली आहेत ती बरोबर आहेत. हिंदुस्थान सरकारचा जो कायदा होता 1935चा या कायद्याची पार्श्वभूमी या सर्व घटनांवरती आधारित आहे. पुढे 1906मध्ये भारतीय राष्ट्रीय सभेच्या कलकत्ता अधिवेशनात अध्यक्षपदावरून बोलताना दादाभाई नौरोजी यांनी स्वराज्य शब्द उघडपणे वापरला आणि या अधिवेशनामध्ये राष्ट्रगीत म्हणून वंदे मातरम प्रथमच गायले गेले. संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पारित करण्यात आला, मवाळ मार्गाचा स्वीकार करण्यात आला आणि बॅरिस्टर जिना भारतीय राष्ट्रीय सभेच्या कार्यात सहभागी झाले. वरीलपैकी कोणते विधानं जी आहेत ही त्यामध्ये चुकीची आहेत? तर त्यामध्ये 1906मध्ये जे कलकत्ता अधिवेशन होतं त्या अधिवेशनात दादाभाई नौरोजी यांनी अध्यक्षपदावरून बोलताना स्वराज्य शब्द हा उघडपणे मांडला. त्यामध्ये राष्ट्रगीत म्हणून वंदे मातरम प्रथमच गायण्यात आलं आणि बॅरिस्टर जिन्ना भारतीय राष्ट्रीय सभेच्या कार्यात त्यामध्ये सहभागी झाले. या ठिकाणी हे आन्सर जर बघितलं तर हे बरोबर आहे. चुकीचं विचारले तर संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पारित करण्यात आला आणि मवाळ मार्गाचा स्वीकार त्यामध्ये करण्यात आला. हे दोन मुद्दे या ठिकाणी चुकीचे आहेत. अयोग्य जोडी निवडायची आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चनमध्ये श्रीधरलू नायडू वेद समाज, राजा राममोहन रॉय आत्मीय सभा, रवींद्रनाथ टागोर तत्वबोधिनी सभा, शिवनारायण अग्निहोत्री देव समाज. आता बऱ्याच अंशी अयोग्य जोडीमध्ये नेहमी विचारलं तर चौथा ऑप्शन हे आन्सर असतं असं आपल्याला माहिती आहे, परंतु इथं तसं काही नाही आहे. रवींद्रनाथ टागोर जे आहे त्यामध्ये तत्वबोधिनी सभा हे त्या ठिकाणी अयोग्य जोडी ही आहे. पुढे अस्पृश्यांना लष्करात व पोलिसात नोकऱ्या मिळाव्यात म्हणून सासवडच्या सभेत कोणी मागणी केली? Shivram Janba Kamble, doctor Babasaheb Ambedkar, advocate BC Kamble आणि गोपाळबुवा वलंगकर. तर अस्पृश्यांना लष्करामध्ये आणि पोलिसांमध्ये नोकऱ्या मिळाव्यात याकरिता सासवडच्या सभेमध्ये शिवराम जानबा कांबळे यांनी मागणी केलेली होती. ऑप्शन नंबर फर्स्ट हे त्याचा आन्सर राहील. पुढे ब्राह्मो समाज काही सदस्यांच्या आमूलाग्र सुधारणांच्या पाठपुराव्यामुळे 1866मध्ये दोन भागात विभागला गेला. ते दोन भाग कोणते होते? देवेंद्रनाथ टागोरांचा ब्राह्मो समाज आणि केशवचंद्र सेन यांचा आदी ब्राह्मो समाज. तर या ठिकाणी थोडंसं उलटं झालेलं आहे, कोणते विधानं बरोबर आहेत असं विचारले, त्यामुळे ऑप्शन वाईज जर बघितलं तर यामध्ये दोन्ही विधानं ही कशी आहेत? चुकीची आहेत. नेक्स्ट, इंग्रजांनी भारतामध्ये त्यांचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले नाही? निळीस प्रोत्साहन दिलेलं होतं, भात फक्त, गहू फक्त. आता फक्त फक्त दिलेलं, त्यामुळं त्या ठिकाणी फक्त नसून भात आणि गहू यांच्या लागवडीस प्रोत्साहन दिलेलं नव्हतं. त्यांनी खास करून नीळ उत्पादनावरती जास्त करून भर देण्यात आलेला होता. पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उदयास कोणत्या बाबी कारणीभूत ठरल्या? पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव व राष्ट्रीय भावनेचा उदय, भारतीय नागरी सेवा परीक्षेसाठी वयोमर्यादा 21 वरून 19 वर्षापर्यंत खाली आणणे, लॉर्ड लिटनच्या लोकप्रिय बाबी. आता या तिन्ही गोष्टींमध्ये कुठल्या गोष्टी कारणीभूत ठरलेल्या आहेत राष्ट्रीय काँग्रेसच्या उदयासाठी? तर त्यामध्ये पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव आणि राष्ट्रीय भावनेचा उदय, तसेच भारतीय नागरी सेवा परीक्षेसाठी वयोमर्यादा 21 वरून 19 वर्षापर्यंत खाली आणणे, यामध्ये हे कारणं त्या ठिकाणी बनली. त्या कारणाच्या जोरावरती एकत्रितपणा संघटितपणा आला, संघटन जमलं आणि राष्ट्रीय काँग्रेसचा उदय थोडक्यात निर्माण झाला. ओके, पुढील कोणत्या सामाजिक धार्मिक चळवळी मुंबईत स्थापन झाल्या नाहीत? ओके, शेवटी जो मुद्दा आहे किंवा जो वर्ड दिलेला आहे तो शेवटपर्यंत व्यवस्थित वाचायचा आहे. सामाजिक धार्मिक चळवळी मुंबईमध्ये स्थापन झालेल्या नाहीत असं विचारलेलं आहे. त्यामध्ये परमहंस मंडळी व रहनुमाई मज्झासान सभा, प्रार्थना समाज व आर्य समाज, इंडियन सोशल कॉन्फरन्स व सोशल सर्व्हिस लीग आणि वरील तिन्हीतील कोणताही पर्याय योग्य नाही. तर सामाजिक आणि धार्मिक चळवळीच्या बाबतीमध्ये वरील तिन्हीतील कोणताही पर्याय योग्य नाही अशा ठिकाणी हे आन्सर त्याचा आहे. लास्ट क्वेश्चन आपल्या याच्यामधला बघूया. श्रीपती शेषाद्री प्रकरण ज्या समाजसुधारकांशी संबंधित होते त्यांचे नाव ओळखा. जगन्नाथ शंकरशेठ, बाळशास्त्री जांभेकर, भाऊदाजी लाड आणि छत्रपती शाहू महाराज. यामध्ये श्रीपती शेषाद्री जे प्रकरण होतं हे बाळशास्त्री जांभेकर या समाजसुधारकांशी ते संबंधित होतं. ठीक आहे, तर इतिहासाशी रिलेटेड जे घटक आहेत हे अभ्यास करत असताना किंवा इतिहासाचा अभ्यास हा करत असताना सुरुवातीला अशा पद्धतीची क्वेश्चन्स आपण अभ्यास करणं हे अतिशय महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्याला समजतं की प्रश्न कसा येतो आणि आपण वाचन करताना कोणत्या गोष्टी ह्या जास्त करून फोकस करायला हव्या. ओके, तर या क्वेश्चन्सचा दर्जा जर तुम्ही बघितला तर आयोगाने हे सर्व क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारलेले आहेत आणि या अनुषंगाने तुम्ही रीडिंग कसं करायचं आहे हे तुम्हाला आता लक्षात येईल. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे हा लवकरात लवकर तुमच्यासमोर मी इथं घेऊन आलेलो आहे. आता history चे जे काही महत्त्वाचे लेक्चर्स असतील ते आपण थोडक्यात 11thच्या स्टँडर्डमधून थोडंसं बघणार देखील आहोत, परंतु अशाच पद्धतीचे एक दोन व्हिडिओ जे की पूर्णपणे झटपट रिव्हिजनवर, क्वेश्चन आन्सरवर हे आपण बनवणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनाने तुम्हाला रिव्हिजनसाठी हे फायद्याचे असतील. ओके, आणि कंटेंट बेसवरचे सुद्धा काही क्वालिटी क्वेश्चन्स आपण परीक्षेच्या दृष्टिकोनाने फ्रेश, जे की आयोगाचे नाहीत परंतु आयोगामध्ये विचारले जाऊ शकतील या एक्झाममध्ये, अशा पद्धतीचे क्वेश्चन्ससुद्धा आपण त्या ठिकाणी काढण्याचं काम आमची टीम या ठिकाणी करत आहे आणि ते लवकरात लवकर तुमच्यासमोर घेऊन येण्याचं सुद्धा काम या ठिकाणी होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि जे कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशन जे आहे हे तुम्हाला मिळून जाईल आणि एक्झाम ओरिएंटेड जे सिलेबस आहे किंवा मटेरियल आहे ते तुम्हाला मिळेल. त्याबद्दल नेक्स्ट लेक्चर्समध्ये सुद्धा अशाच पद्धतीने क्वालिटी क्वेश्चन्स घेऊन आपण येऊ. भेटू आपण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.